Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीचा हा सण सर्वांच्याच आयुष्यामध्ये खूप सारे आनंदाचे क्षण घेऊन येतो.
किती छान दिसते बघ ना ते हातात घेतल्यावर.
त्यासोबतच जर आपल्याला तिळगुळ खायला मिळाले तर खूपच छान असे वाटते. या ठिकाणी मी तिळगुळचे अगदी छोटे छोटे असे लहान लहान लाडू तयार केले आहेत. हे खायला खूप टेस्टी असे होतात, बनवायलाही अतिशय सोपे असतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. तिळगुळाचे हे लाडू बनवताना सर्वांनाच खूप अशा अडचणी येतात. सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे हे लाडू बनवत असताना गरमागरमच बनवायचे का, हात भाजण्याची शक्यता असते. अशा खूप साऱ्या अडचणी कशा सोडवायच्या हे मी या व्हिडिओमध्ये अतिशय डिटेलमध्ये सांगितलेले आहे. आणि गरमागरम असतानाच हे लाडू मी वळलेले नाही, तर अगदी सगळं सर्व हे जे बॅटर आहे ते जेव्हा थंड झालं आहे तेव्हा मी हे सुंदरसे लाडू बनवून घेतले आहेत. एकदा ही प्रोसेस नक्की शिकून घ्या आणि नक्की याप्रमाणे मकर संक्रांतीला छोटे छोटे तिळगुळ बनवा किंवा ह्या तिळगुळच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवा, अतिशय अप्रतिम होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. या ठिकाणी मी गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्यामध्ये एक वाटी तीळ ॲड केले आहेत. हे जे तीळ आहेत ते मी पांढरे तीळ वापरलेले नाहीत, तर गावरानचे तीळ आहेत ते वापरलेले आहेत. आपल्याला अतिशय मंद गॅसवरती हे तीळ छानपैकी पाच मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले हे तीळ एका वाटीमध्ये मी काढून घेतले आहेत आणि अगदी थोडंसं किसलेलं खोबरं मी घेतलं आहे. हे किसलेलं खोबरं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याने लाडूला थोडीशी बाइंडिंग येते म्हणून आपल्याला अगदी थोडंसं किसलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि हेही खोबरं आपल्याला परतलेलं खोबरं एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. खूप जास्तही खोबरं आपल्याला परतायचं नाही, अगदी हलकंसं यामध्ये गरमपणा यावा एवढंच परतायचं आहे आणि लगेचच हे खोबरंही काढून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी एक वाटी किसलेला गूळ घातला आहे. हा गूळही गावरानच आहे. हा मेल्ट झाल्यानंतर छानपैकी याला कलर असा येतो. हा गूळ आपल्याला मस्त विरघळून घ्यायचा आहे, त्याचा आपल्याला पाक करायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला या गुळाचा मस्त असा पाक करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये थोडेसे गरम पाणी ॲड करत चालायचे आहे, म्हणजे पाक छान होतो. साधारणपणे एक वाटी हा गूळ होता, तर यामध्ये मी चार चमचे गरम पाणी टाकलेले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे गुळाचा पाक खूप छान होतो आणि खूप जास्त कडक असा पाक होत नाही, तर खूप सुंदर असा पाक गुळाचा बनला जातो. गावरान गुळाचा पाक तयार होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. साधारणपणे पाच ते सात मिनिटाचा वेळ लागतो गुरा गुळाचा छान पाक तयार होण्यासाठी. आता आपला पाक खूप छान असा तयार झाला आहे. यामध्ये मी छोटे छोटे पोहे खाण्याचे जे चमचे आहेत ते चा चार चमचे पाणी ॲड केले आहे आणि परत दोन मिनिट हा पाक छान उकळून असा घेतलेला आहे.
पाक आता छान झालेला आहे. गॅसची फ्लेम मी अतिशय मंद केलेली आहे आणि भाजून घेतलेले तीळ आणि खोबरे जे आहे ते या पाकामध्ये ॲड केलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. साधारणपणे दोन मिनटं तरी हे मिश्रण आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचे आहे. गुळाचे प्रमाण थोडेसे कमी वापरलेले आहे आणि तिळाचे प्रमाण जे आहे ते थोडेसे जास्त ठेवलेले आहे. असे केल्याने हे तिळगुळाचे जे छोटे छोटे बॉल्स असतात ते खायला खूप टेस्टी असे होतात. मुलांना ते खूप जास्त गोड लागत नाहीत, त्यामुळे ते आरामात छानपैकी खातात. सर्व मिश्रण एकदा दोन मिनिटे छानपैकी परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आता गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला दोन ते चार मिनिट थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. मध्ये मध्ये थोडेसे मिश्रण हलवत राहायचे आहे, म्हणजे मिश्रण अतिशय पटकन थंड होते. आता मी कढईला आणि या मिश्रणाला हात लावून पाहत आहे. कढई अतिशय थंड झालेली आहे आणि मिश्रणही खूप थंड झाले आहे. आता छोटे छोटे आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटकन आणि सहज अतिशय सुंदर असे बॉल्स बनले जात आहेत. इतर वेळी काय होते, जेव्हा आपल्याला पाक गरम गरम असतो किंवा मिश्रण गरम गरम असते तेव्हाच हे बॉल्स किंवा हे लाडू बनवून घ्यावे लागतात. तर तसे न करता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला यावरती थोडासा असा दाब द्यायचा आहे आणि नंतर हातावरती घेऊन हा बॉल जो आहे तो सरसर असा गोल आकारामध्ये करून घ्यायचा आहे. खूप सुंदर आकार यांना येतो आणि आपले हातही भाजत नाहीत, कारण मिश्रण थंड झालेले असते पूर्णपणे. म्हणूनच काय करायचे आहे, तिळापेक्षा गुळाचे जे प्रमाण आहे ते कमी ठेवायचे आहे. म्हणजे म्हणजे हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला छान प्रकारे बनवता येतात. अतिशय छोट्या छोट्या आकारामध्ये मी सुंदर याच्या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तिळगुळाच्या या गोळ्या मकर संक्रांतीला मुलांच्या हातावरती देण्यासाठी खूप छान वाटतात. आपल्याकडे जे पाया पडायला वगैरे संध्याकाळी येतात त्यांना देण्यासाठी खूपच सुंदर असे वाटतात. मुले तर खूप आवडीने खातात. अर्धे गोळे मी बनवून घेतले आहेत किंवा अर्धे बॉल्स मी बनवून घेतले आहेत. आता सगळ्यात शेवटचेच राहिले आहेत, पण बनवायला कुठलीही अडचण वगैरे काही येत नाही. अगदी शेवटच्या बॉल्सपर्यंतही आपण हे अतिशय व्यवस्थित प्रकारे बनवून घेऊ शकतो. अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुठलीही अडचण येत नाही. मिश्रण किती थंड झाले तरी काहीही अडचण येत नाही. फक्त आपल्याला दोनच ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. तिळापेक्षा गुळाचे प्रमाण जे आहे ते थोडेसे कमी ठेवायचे आहे. थोडंसं खोबरंही त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मिश्रण जेव्हा पूर्णपणे थंड होईल तेव्हा त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे जेव्हा आपण पाक बनवणार आहोत त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करायचे आहे. असे केल्यास तुमचे बॉल्स तिळगुळाचे हे जे गोळे आहेत ते अतिशय छान होतील किंवा बॉल्स अतिशय छान होतील, खूप सुंदर होतील आणि मुलांना तर खूप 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 आवडतील. चला तर मग कशी वाटली आजची ही रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि खूप सिंपल आणि खूप झटपट होते. दहा मिनिटामध्ये आपले सर्व बॉल्स तयार करून होतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब.